हॅलो हाय सर्व ताईंना, कशा आहात? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. तर सर्वांना सर्वांना सगळ्यात आधी श्री स्वामी समर्थ. कशा आहात? तर आज नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेला आहोत, नवीन एक ब्लॉग असणार आहे तर शॉपिंगचा. तर शॉपिंग दाखवण्याचं कारण म्हणजे न दाखवण्याचं कारण असं की बाहेर जेव्हा आपण व्हिडिओ वगैरे शूट करतो ना, किंवा मॉलमध्ये म्हणा, मॉलमध्ये तरी कोणी एवढं लक्ष देत नाही, डीमार्टमध्ये पण कोणी एवढं लक्ष देत नाही. पण जेव्हा आपण छोट्या छोट्या शॉप्समध्ये जातो किंवा मोठ्या पण शॉप्स वगैरे गेलो ना, तर सगळे असे बघतात ना की असं वाटतं त्यांना वाटतं आपण कायच करत आहोत काय नाही. त्याच्यामुळे मी तिथला काही व्हिडिओ घेतला नाही. जे हडपसरमध्ये राहत असतील त्यांना मोहन स्टील माहीतच आहे. मी काही कुठलं प्रमोशन वगैरे करत नाही आहे, पण तिथूनच मी आज थोडीशी शॉपिंग केलेली आहे, जे की किचन रिलेटेड असणार आहे, किचनच्या संदर्भात असणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर आज माझा मुलगा पण आलेला आहे व्हिडिओमध्ये. त्याचं चाललं होतं, मम्मा मी आल्याशिवाय स्कूलमधून आल्याशिवाय व्हिडिओ काढू नको, मी पण येणार आहे व्हिडिओ. दुसरा पण आहे, तो अभ्यास करत आहे. तर हा छोटा मुलगा आलेला आहे याच्यात व्हिडिओमध्ये. तर सर्वांना से हॅलो, सर्व मावशांना हॅलो कर. तर बघू शकता. तर चला मग शेअर सा दाखवते मी तुम्हाला काय काय शॉपिंग केलेली आहे. मला खूप दिवसापासून चाललं होतं माझं किचन रिलेटेड, म्हणजे खूप सामान घ्यायचं होतं थोडं थोडं, खूप असं काही नाही घेतलेलं आहे, पण थोडं थोडं घ्यायचं होतं. पण तेच मग चाललं होतं कधी जायचं कधी जायचं. मग सुट्टीच्या दिवशी क संडेला गेलेलो आम्ही, तर मंडे ट्यूजडे दोन दिवस काही काढणंच झालं नाही सामान. मुलांच्या शाळा वगैरे असतात, परत सगळ्या गोष्टी असतात, तुम्हाला माहितीच आहे. तर चला मग स्टार्ट करते. तर हे चॉपर घेतलेलं आहे, बघू शकता. हे असे चॉपर, आवाज नको थांबे, यूट्यूब काढू ना पिल्लू. तर हे चॉपर आहे, बघू शकता, हे असं चॉपर आहे. तर हे मी डीमार्टमधून घेतलेलं आहे. तर चॉपरची खूप गरज होती मला, आणि माझे हे पहिलं चॉपर, मी तीन चॉपर माझे यूज करून झालेले आहेत. पण काय होतात, ते असे ओढायचे असतात ना, तर त्याचे धागे गुंतून जातात. त्याच्यामुळे मी म्हणले यावेळेस नवीन असं काहीतरी ट्राय करा. तर बघू शकता हे किती एम एलचं आहे, हे सहाशे एम एलचं आहे, सहाशे एम एलचं आहे. आणि हे असं इझी आहे, हे बघा. तर हे असं असं होऊन जाते. तर छान असं चॉपर आहे. बघू आता यूज करून किती दिवस चालते. तर ब्लेड्स वगैरे पण खूप छान आहे त्याचे ब्लेड, हे बघा मजबूत आहेत, एवढे काही हे नाही आहेत, सॉफ्ट नाही आहेत. तर बघू आता किती दिवस चालणार. एक चॉपर घेतलेले आहे, काढ पिल्लू या.
तर असे हे डिश घेतलेले आहेत छोट्या छोट्या. आता डिश म्हणजे आपण काय पण स्टार्टर म्हणजे बनवणार, तर स्नॅक्स वगैरे बनवणार तर मग शो करायला लागतात, म्हणून अशा प्लेट्स घेतलेल्या आहेत डेकोरेटिव्ह. हे बघा, हे एक घेतलेली आहे. हे बघा, असा पानासारखा आपा आकार आहे हिचा, नाही हिचा पानासारखा आहे आणि ही अशी शेल्फसारखी आहे बघा. ह्या दोन आहेत. परत ही अशी एक घेतलेली आहे अंडाकृती आकाराची, ती व्हाईट आहे, ही ब्लॅक आहे अंडाकृती आकाराची सेम. आणि ही सूपसाठी दोन बाउल घेतलेले आहेत, हे बघू शकता असे छोटे छोटे. हे मी डीमार्टमधून घेतलेले आहेत प्लेट्स बाउल, मी सांगतेच तुम्हाला डीमार्टमधून घेतलेलं. हे पण मी डीमार्टमधूनच घेतलेलं आहे. हे ब्लॅक कलरचं आहे आणि हे व्हाईट कलरचं आहे.
मम्मी मी बी येऊ का आता? मम्मी मी बी येऊ? मम्मी मी बी येऊ?
व्हिडिओ चालू आहे करणार. तर हे एक बाउल आहे, हे बघा असं छोटंसं. थांब पिल्लू, थांब, तू शांत बस ना फक्त. तर दोन ग्लास घेतलेले आहेत ज्यूससाठी, मुलांना लागतात. तर हे असे दोन ग्लास घेतलेले आहेत. हे पण डीमार्टमधून घेतलेले आहेत ग्लास. वेट ना बेटा, तुला सांगते. आणि दोन कॉफी मग घेतलेले आहेत, हे बघा असे छान. आणि खूप दिवसाचं चाललं होतं माझं गंगाड घ्यायचं, पण हे एवढं जे आधी दाखवलेलं आहे ना हे डीमार्टमधून घेतलेलं आहे आणि आता हे जे दाखवणार आहे हे शॉपमधून घेतलेलं आहे. तर हे गंगाड घेतलेले आहे, बघू शकता एवढं असं क्वालिटी छान आहे, असं मजबूत आहे, असं असं म्हणजे हे क हे नाही होणार लगेच खराब वगैरे. बघू आता. तर हे असं एक गंगाड घेतलेलं आहे, बघू शकता. तर नवरात्र वगैरे आहेत, माझ्याकडे होतं पण ते ना गंगाळ नव्हतं, संजापात्र होतं. संजापात्र माहिती आहे तुम्हाला सगळ्यांनाच. तर संजापात्रात आहे ना सगळे देव, म्हणजे जेव्हा देवांना आंघोळ वगैरे घालतो ना आपण, तर सगळं पाणी असं बसत नव्हतं संजापात्रामध्ये. छोटं होतं माझं, लग्नातलं होतं, अन्नातलं. तर आपल्याला संसार भांडे देतात ना तेव्हाचं मी घेतलेलं नव्हतं असं. मग हे आता गंगाड घेतलेलं आहे. एक चाकू घेतलेला आहे, हा पण शॉपमधूनच घेतलेला आहे. आणि माझं तुम्ही बघितलंच असेल रेसिपी वगैरे करताना, तर माझं मिक्सरचं भांडं आहे ना खूप दिवस झाले खराब झालेलं होतं छोटंवालं. तर एक हे असं छोटं भांडं घेतलेलं आहे, हे बघा असं मिक्सरचं फार म्हणजे उपयोगी पडते, हे लागते. तर हे असं छान असं छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, हे बघा.
आणि सर्वात मेन इम्पॉर्टंट म्हणजे ज्युसरचं भांडं. मिक्सर आहे पण ज्युसरचं भांडं आहे ना माझं, म्हणजे मी साधंच मिक्सर घेतलेलं आहे, त्याच्यासोबत ज्युसरचं भांडं स्टीलचं आलेलं, पण त्याच्यात आहे ना ज्यूस एवढा खास म्हणजे बनत नाही. त्याच्यामुळे आहे ना मी म्हणलं खूप दिवसाचं चाललेलं, तर मग आता गेलेलं होतं तर असं ज्युसरचं एक भांडं आणलेलं आहे. हे वन पॉईंट फाईव्ह लिटरचं आहे, म्हणजे दीड लिटर याच्यात ज्यूस बसू शकतो असं. हे बघा, हे एक घेतलेलं आहे ज्युसरचं. ज्यूस वगैरे लागते ना बाहेरचं पिल्यापेक्षा घरी बनवून मुलांना दिलेला कधी पण चांगलं, त्यासाठी म्हटलं एक ज्युसरचं भांडं घ्यावं. तर हे असं टोप घेतलेलं आहे. इकडे टोप म्हणतात त्याला, आपल्या इकडे काय म्हणतात त्याला, छोटं टोपलं, टोपलं घेतलेलं आहे असं हे ॲल्युमिनियमचं. एक असं म्हटलं काही लागते कधी मध्ये ठेवायला, तर हे असं टोप घेतलेलं आहे. दाखवते मी. एक ॲल्युमिनियमची कढई घेतलेली आहे. हे बघा, एवढी अशी साईज आहे, जास्त मोठी नाही घेतली, माझी आहे ते लय मोठी आहे. तर हे पाच नंबर आहे याच्यावर. तर ही एक कढई घेतलेली आहे आणि कढईवर ठेवायसाठी झाकण. तर हे या कढईवरचं झाकण नाही आहे, या कढईवर आणायला मी विसरले. तर हे एक झाकण वेगळं आहे, हे दाखवते मी तुम्हाला कशावर. तर हे स्टीलची कढई आहे, बघू शकता. जाणून मोठी घेतली म्हणजे काय तळण वळण करायला बरी पडते मोठीच वगैरे. आणि जर पाहुणे पण आले, दोन चार पाहुणे आले तर मग पातेल्यात वगैरे मोठ्या गंजत करायची गरज पडणार नाही. तर मग आरामात सात आठ लोकांची भाजी, पाच सहा लोकांची भाजी होईल एवढी अशी कढई आहे. आणि हे याच्यावरचं झाकण आहे, बघू शकता अशी. तर कढई आणि झाकण हे सेपरेट सेपरेट घेतलेलं आहे मी, पण चेक करून घेतलेलं आहे बसते की नाही म्हणून. तर बघू शकता छान अशी, आवाज कमी करणं शिव. तर हे छान अशी कढई आहे, स्टीलची आहे बरं का.
अभी मैं भी
आणि ती थोडी पातळ आहे, म्हणजे तळण वगैरे करायला किंवा याला. आणि ही आहे ना, ही खूप हेवी आहे, खूप अशी जड आहे. हे बघा, तर ही एक स्टीलच आहे, स्टीलनेस आहे, बघू शकता. आणि याला असे हे आहेत पकडायला हँडल आहे आणि झाकण. तर ही एक कढई आहे.
मम्मी असं बोललं, त्याच्यानंतर आम्ही पॉपकॉर्न पकडू शकतो असं बोल.
ना का शांत बसा, समजत नाही का रे? आणि एक तवा घेतलेला आहे. तवा आहे ना माझा नॉनस्टिक आहे. घरचा जो आहे ना नॉनस्टिक तवा आहे, तो असा ब्लॅक ब्लॅक दिसते ना, म्हणजे तो घेतानाच ब्लॅक होता, पण ते व्हिडिओ तेवढा खा छान दिसत नाही, त्याच्यामुळे आहे ना. तर शिवराज,
सॉरी सॉरी मम्मी.
मुलं मधामधात करतात फार, त्यांना कळत नाही, साईडला बसा एका साईडला. तर हा एक तवा घेतलेला आहे. तुमचे मुलं असे करतात का नक्की कमेंट करून सांगा. कोणी आलं की मधामधात करतील. तर बघू शकता एक तवा घेतलेला आहे हा एक. तर आजचा व्हिडिओ एवढाच होता. तर एवढीच शॉपिंग होती. तर याच्यात बिल आहे, संपलेलं आहे सामान. तर एवढी शॉपिंग केलेली, तर तेच मी म्हणलं तर चला शेअर करावं म्हणलं आपल्या फॅमिलीसोबत. तर काय काय शॉपिंग केली किचनसाठी. तर तर सर्व ताईंना आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकनला क्लिक करा. तर चला सर्व ताईंना बाय. युवराज बाय कर.
बाय.
चला बाय.